सर्वांना गुड आफ्टरनून आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण सकाळी निफ्टीला लाईव्ह मार्केटमध्ये ऑप्शन चेनच्या साहाय्याने अनालिसिस केलं, त्यासोबत बँक निफ्टीचं सुद्धा प्रेडिक्शन केलं. सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं, डेटा आपल्याला जो दिसत होता त्याच्या अनुषंगाने आपण चर्चा करत होतो की भैया बँक निफ्टीमध्ये ब्लडबाथ आहे. मग तो ब्ल-, ब्लडबाथ झाला का? हा डेफिनेटली ब्लडबाथ झाला. ऑलमोस्ट चार हजार पॉईंटचा ब्लडबाथ आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळाला. त्या लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, पाहायचा असेल तर तुम्ही तो अवश्य पाहू शकता. चला मग आता या ठिकाणी आपण सध्या निफ्टीचा पोस्ट मार्केट अनालिसिस प्लस सकाळपासून आपण जे काही डिस्कशन केलं होतं लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये त्या सर्व गोष्टीची आपल्याला इथं चर्चा करायची आहे आणि याच व्हिडिओमध्ये आजचं पोस्ट मार्केट अनालिसिस सुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. चला ठीक आहे, मग फारसा वेळ न घालवता आपण हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता, कसा होता, या सर्व गोष्टीच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. चला बघा, पहिली टीक नऊ वाजून पंधरा मिनिट, अगदी डॉट टू डॉट आपल्याला मार्केटला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं प्रेडिक्ट करता येतं. कितीही व्होलाटाईल मार्केट असू द्या, कितीही या ठिकाणी, अ, कोणताही इव्हेंट असू द्या, आपणाला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीला डॉट टू डॉट प्रेडिक्ट करता येतं, हे पॉसिबल आहे. ठीक आहे, चला मग या ठिकाणी फारसा न वेळ घालवता अनालिसिसला सुरुवात करूयात. पहिल्या टिकमध्ये आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय ते पाहायचं आहे. हा आहे नऊ वाजून पंधरा मिनिटाचा डेटा, जिथे की आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर. कशामुळं? या ठिकाणी आपणाला हायेस्ट व्हॉल्यूम इथे दिसेल पंचवीस हजार आठशे बासष्ट तेवीस हजार वर, म्हणजे सपोर्ट म्हणजे सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे, सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे आणि रेजिस्टन्स ओआय आणि व्हॉल्यूमचा आहे. पहिल्या टिकमध्ये पहिल्या टिकमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय आपणाला तेवीस हजार या एकाच स्ट्राईक प्राइसवर. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट सपोर्ट आहे ओआयचा आणि या ठिकाणी इथे रेजिस्टन्स दिसतोय आपल्याला वॉल्यूमचा. रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, वीक टुवर्ड्स बॉटम शिफ्ट झाला आणि तो बावीस हजार आठशे या ठिकाणी डब्ल्यू टी टी झाला. म्हणजे आता याचा अर्थ काय? सपोर्ट तर खालून वर आलेला आहे, सपोर्ट तर खालून वर आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी सपोर्ट वरून खाली गेला पहिलं आणि नंतर तो या ठिकाणी वीक टुवर्ड्स टॉप झाला, म्हणजे तो वर येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, आज इलेक्शनचा रिझल्ट आणि ह्या रिझल्टमध्ये हायली व्होलाटाईल मार्केट, ह्या हायली व्होलाटाईल मार्केटमध्ये आपल्याला सकाळी या पहिल्या स्टिकमध्ये जी रेंज दिसत आहे निफ्टीची, एकदम वाईल्ड रेंज दिसत आहे. चला ठीक, रेजिस्टन्स स्टेबल स्ट्रॉंग आहे, support shifted from top to bottom and again W T T at new place. चला ठीक आहे, आता नवीन ठिकाणी तो डब्ल्यू टी टी झालेला आहे. नऊ एकोणीस परत तेवीस हजार वर वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. थोड्या वेळासाठी वीक टुवर्ड्स टॉप झाला होता आणि परत तो स्ट्रॉंग झाला. नऊ बावीस आता सपोर्ट स्ट्रॉंग झालेला आहे. आता वीक टुवर्ड्स टॉप कुठेही आपल्याला दिसत नाही. नऊ वाजून बावीस मिनिट या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ दिसत आहे की निफ्टीची जी रेंज असणार आहे new extension of support minus one, म्हणजे बावीस हजार चारशे पन्नासच्या डायव्हर्जन बावीस तीनशे शहाऐंशीच्या आसपास जी काही व्हॅल्यू येत होती तिथपर्यंत निफ्टीचा आजचा प्रोबेबल बॉटम असणार आहे. याच्या आसपास या ठिकाणी इथे बावीस हजार तीनशे शहाऐंशी याच्या आसपास या ठिकाणी हा बॉटम होता आणि या बॉटमला एक डॉट टू डॉट आपल्याला या ठिकाणी जबरदस्त ट्रेड भेटलेला आहे. हा ऑलमोस्ट हा जो ट्रेड होता मित्रांनो अगदी डॉट टू डॉट हा ऑलमोस्ट साडेचारशे पॉईंटचा हा ट्रेड होता. ह्या हायली रिस्की मार्केटमध्ये साडेचारशे पॉईंट्स या ठिकाणी मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, ही लक्षात ठेवा. साडेचारशे पॉईंट्स मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. चला पुढं पाहूयात. नऊ तेवीस, नऊ चोवीस, रेजिस्टन्स तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर, सपोर्ट बावीस हजार पाचशे. परंतु हा सपोर्ट कसा आहे? Support shifted from top to bottom, support shifted from top to bottom, resistance shifted from top to bottom. हा रेजिस्टन्स सुद्धा बावीस तेवीस हजार वरून हा बावीस हजार पाचशे वर शिफ्ट झाला आणि तो नवीन ठिकाणी इथे डब्ल्यू टी टी झाला. मग ह्या सिनॅरिओमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठपर्यंत, ई ओ एस मायनस वन पासून जे या ठिकाणी हा रेजिस्टन्स जिथपर्यंत डब्ल्यू टी टी आहे, हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी बावीस हजार सहाशे ह्या स्ट्राईक प्राइस पर्यंत, म्हणजे बावीस हजार पाचशे पन्नास वर्जन जे काही असेल बावीस पाचशे सोळा इथपर्यंतचा हा एक ट्रेड होता धुवाधार. अशा पद्धतीनं हे मार्केट डॉट टू डॉट तसं चाललेलं आहे आणि या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये डिस्कस केलेल्या आहेत ई ओ एस मायनस वन वरून. चला आता परत support shifted from again top to bottom, म्हणजे तेवीस हजार वरून हा सपोर्ट बावीस हजार इथे आला, बावीस हजार पाचशे वरून हा सपोर्ट परत बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर इथे शिफ्ट झाला. आता पुढं पाहूयात, ब्लडबाथ तर आहे, कन्फर्म ब्लडबाथ आहे. हर टॉप से बिकवालीचा मूड माहोल निफ्टीमध्ये इथे बनताना दिसतोय, कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्सची शिफ्टिंग म्हणजे दोन्हीची शिफ्टिंग या ठिकाणी झालेली आहे. इलेक्शनचा रिझल्ट कसा आहे असू द्या मित्रांनो, जो काही रिझल्ट पॉझिटिव्ह असेल तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनमध्ये डेटा सांगतो, रिझल्ट निगेटिव्ह असेल तरी या ठिकाणी ऑप्शन चेनमध्ये आपल्याला हा डेटा सांगतो की मार्केटचा मूड माहोल एकंदरीत कसा असणार आहे. सिंपल आणि साधारण आहे. नऊ बेचाळीस सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघा, रेजिस्टन्स तेवीस हजार, सपोर्ट बावीस पाचशे, हा रेजिस्टन्स परत खालून वर. हा डेटा आपण प्ले ठेवूयात, थोडंसं झूम आउट करूया स्क्रीनला, बस. म्हणजे आपल्याला कुठं शिफ्टिंग वगैरे ठिकाणी होताना दिसत आहे का ते लाईव्ह या ठिकाणी पाहता येईल. आणि बँक निफ्टीचं प्रेडिक्शन एका मिनिटामध्ये या ठिकाणी आपण बँक निफ्टीला प्रेडिक्ट केलं होतं. स्पष्ट दिसत होते बँक निफ्टी की बँक निफ्टीमध्ये आज ब्लडबाथ आहे, कन्फर्म ब्लडबाथ.
बघा, हा डेटा आपली आहे. सपोर्ट बावीस पाचशे, रेजिस्टन्स तीस हजार वर आहे. जोपर्यंत हा सिनेरिओ असाच आहे तोपर्यंत निफ्टी बेरिश. आणि हा सिनेरिओ किती वाजेपर्यंत बेरिश आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं. दहा बत्तीस सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला दिसतोय. सपोर्ट बावीस हजार पाचशे, रेजिस्टन्स तेवीस हजार. हा support shifted from top to bottom. जोपर्यंत हा सिनेरिओ असा आहे तोपर्यंत मार्केट बेरिश आहे, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. आणि हा बेरिश जे मार्केट होतं ऑलमोस्ट या ठिकाणी निफ्टीमध्ये हा जो फॉल आलेला आहे, अगदी डॉट टू डॉट जर याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर हा जवळपास एक हजार आठशे पंचावन्न पॉईंटचा हा फॉल आहे इथपर्यंत. जोपर्यंत हा डेटा असा आहे, हा सिनेरिओ जोपर्यंत असा आहे लक्षात ठेवा, तोपर्यंत मार्केट बेरिश आहे, फुल टू बेरिश. निफ्टी तोपर्यंत फुल टू बेरिश आहे, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. आता बघा या ठिकाणी रेजिस्टन्स परत बावीस हजार पाचशे वर आला आणि सपोर्ट बावीस हजार वर गेला. आला ना ओ I, O I या ठिकाणी हायेस्ट ओ I बावीस हजार पाचशे वर दिसतोय आणि सपोर्ट बावीस हजार वर. ओ आय इथं आलेला आहे. ओ आय आणि व्हॉल्यूम या ठिकाणी बावीस हजार वर आहे, परंतु कुठून? बावीस हजार पाचशे वरून खाली, shifted from top to bottom, shifted from top to bottom. Resistance shifted from top to bottom, support shifted from top to bottom. निफ्टीमध्ये bloodbath. कुठंपर्यंत ब्लडबाथ? जोपर्यंत हा डेटा या ठिकाणी बेरिश आहे असा आहे तोपर्यंत. जोपर्यंत हा सिनेरिओ चेंज होणार नाही तोपर्यंत हा ब्लडबाथ थांबणार नाही. बघा, सिंपल आणि साधारण या ठिकाणी बाजार आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्ही या ठिकाणी वरून खाली आलेले आहेत. निफ्टीमध्ये कन्फर्म ब्लडबाथ आहे, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. आता परत ओआय या ठिकाणी बावीस हजार वरून बावीस हजार पाचशे इथे येण्याची तयारी करतोय. डिक्रीज होतोय. जेवढ्या स्पीडमध्ये तो इन्क्रीज होत होता तेवढ्या स्पीडमध्ये तो इथं आपल्याला डिक्रीज होताना दिसतोय.
रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे, सपोर्ट बावीस हजार वर, दोन्हीही shifted from top to bottom, दोन्हीही टॉपकडून बॉटमला या ठिकाणी शिफ्ट झालेले आहेत. आशुतोषजी लातूर सर, रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे, सपोर्ट बावीस हजार, तेवीस हजारवर असलेला हा सपोर्ट बावीस हजारवर म्हणजे एक हजार पॉईंटनी शिफ्टिंग झालेलं आहे. आता या ठिकाणी तेवीस हजारवर असलेला रेजिस्टन्स बावीस हजार इथे डब्ल्यू टी बी झालेला आहे, म्हणजे फुल टू या ठिकाणी बेरिश प्रेशर मार्केटमध्ये क्रिएट केलं जात आहे. मार्केटमध्ये फुल टू बेरिश प्रेशर इथे क्रिएट केलं जात आहे. वेळ झालेली आहे बारा वाजून बारा मिनिटाची. बारा वाजून बारा मिनिटाला निफ्टी कुठे होती तेही या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. हे बारा वाजून बारा मिनिट या ठिकाणी सपोर्ट डायरेक्ट एकवीस हजार वर, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम एकवीस हजार वर, या ठिकाणी O I weak towards bottom बघा, परत ओ I strong, support एकवीस हजार. मग प्रोबॅबल बॉटम कोणता असेल, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती असेल, एकवीस हजार एकवीस. सपोर्ट डब्ल्यू टी टी होण्याची या ठिकाणी तयारी करतोय बावीस हजार वर, म्हणजे एक हजार पॉईंट या ठिकाणी वर येण्याचा प्रयत्न सपोर्ट करतोय. जरा सपोर्ट या ठिकाणी इथे आला एकवीस हजार पाचशे वरून हा सपोर्ट जर परत बावीस हजार वर आला तर या ठिकाणी काय होईल, निफ्टीमधला जो ब्लडबाथ आहे तो थांबेल. हा नव्याने डब्ल्यू टी टी झालेला आहे तरी या ठिकाणी ब्लडबाथ थांबणारच आहे.
पंच्याण्णव टक्के weak towards top. Resistance बावीस हजार वर वीक टुवर्ड्स बॉटम. सपोर्ट बावीस हजार वर वीक टुवर्ड्स टॉप. याचे एक्सटेन्शन किती आहे? सपोर्ट एकवीस पाचशे वरून बावीस हजार वर शिफ्ट झालेला आहे. रेजिस्टन्स तिथे डब्ल्यू टी बी आहे.
Resistance shifted from top to bottom. New resistance बावीस हजार वर, सपोर्ट बावीस हजार वर. मार्केटची रेंज त्याच्या इर्दगिर्द, त्या स्ट्राईक प्राइसच्या इर्दगिर्द. किती वाजता? दोन सव्वीस. सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसवर, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसवर. ओवा या ठिकाणी एकवीस हजार पाचशे वर शिफ्ट होण्याची तयारी करतो. ओवा एकवीस हजार पाचशे इथे शिफ्ट होण्याची तयारी करतोय. म्हणजे एकंदरीत बेरिश प्रेशर मार्केटमध्ये क्रिएट केलं जात आहे. आता करंट मूड माहोल काय म्हणतो, निफ्टीचा करंट मूड माहोल काय सांगतोय ते आपल्याला पाहायचं.
आता सध्याचा सपोर्ट निफ्टी वीस हजार पाचशे, support shifted from top to bottom, resistance shifted from top to bottom. निफ्टीमध्ये bloodbath mood माहोल या ठिकाणी आपल्याला दिसतोय. निफ्टीमध्ये सध्या ब्लडबाथ मूड माहोल आपल्याला दिसतोय. ह्या सगळ्या गोष्टी आपण सकाळच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये डिस्कस केल्या. बँक निफ्टीचा आपण डिस्कस करत असताना स्पष्ट सांगितलं होतं डेटाच्या अनुषंगाने की भया बँक निफ्टीमध्ये सुद्धा ब्लडबाथ आहे आणि बँक निफ्टीमध्ये जवळपास चार हजार पॉईंटचा ब्लडबाथ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. बँक निफ्टीमध्ये बँक निफ्टीमध्ये चार हजार पॉईंटचा ब्लडबाथ या ठिकाणी आपल्याला डॉट डॉट पाहायला मिळालेला आहे. निफ्टीमध्ये साडे अठराशे पॉईंटचा या ठिकाणी बेरिश ट्रेड या ठिकाणी ब्लडबाथ आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सिंपल आणि साधारण बाजार अशा हायली व्होलाटाईल दिवशी, या अशा एवढ्या मोठ्या इव्हेंटच्या दिवशी सुद्धा ऑप्शन चेनवर या ठिकाणी मार्केटला आपण टू डॉट प्रेडिक्ट करू शकतो, ही साधी गोष्ट नाही. सिंपल आणि साधारण. निफ्टीचा बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, लक्षात ठेवा. निफ्टीचा बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाहीत. का करू शकत नाहीत? कारण ब्लडबाथ मूड माहोल ब्लडबाथ आहे, बरोबर.
Support shifted from top to bottom, resistance shifted from top to bottom. निफ्टीमध्ये bloodbath आहे. बँक निफ्टीचा सिनेरिओ काय सांगतोय? Support shifted top to bottom, resistance shifted from top to bottom. Bank bank निफ्टीचा mood माहोल सुद्धा बेरिशच आहे. बॉट कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता लाईव्ह कमेंटमध्ये. चला ठीक आहे, मग आता या ठिकाणी आपण निफ्टीचं प्रिडिक्शन केलं की या निफ्टीचा जो प्रोबेबल बॉटम वगैरे या ठिकाणी आज तर आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. Nifty bank Nifty, Nifty finance असेल का करू शकत नाही, कारण या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही टॉपकडून बॉटमला शिफ्ट झालेले आहेत, त्यामुळं फुल टू ब्लडबाथ मूड माहोल या ठिकाणी दिसतोय. ठीक आहे, चला मग आपण परत भेटूया उद्याच्या लाईव्ह मार्केटमध्ये.